Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
साय रात्री काढली, दही टाकली, रात्रभर तशीच ठेवली. आता साय लोणी काढते सायची. असं थंड पाणी टाकायचं, पटकन निघतं, निघते. आता मिक्सरमध्ये फिरवते. हे बघा, असं लोणी बघा किती पटकन निघते, पण थंड पाणी टाकायचं, पटकन निघते. मग हे बघा कशी छान लोणी निघाली बघा. 1 किलोच्या पुढे निघेल लोणी. 8 दिवसाचं साय आहे सगळं. हे 4 पाण्याने धुवायचं पण निघते बघा अशी, खूप लोणी निघते. हे बघा, 4 पाण्याने धुतली ना मग वास येत नाही, खूप छान वास येतो मग. आता हे 2 पाण्याने धुतलं बघा, आता हे तिसरं पाणी. असं 3-4 पाण्याने धुवायचं, हे सगळं आंबटपणा काढून टाकायचा. सफेद पाणी निघेपर्यंत धुवायचं, मग तूप एकदम सुंदर होतं. आम्ही म्हशीचं दूध घेतो ना, मग म्हशीचं दुधाचे तूप आहे. पाणी काढून टाकायचं, परत पाणी टाकायचं, 4-5 पाण्याने धुवायचं असं. हे बघा, आता स्वच्छ पाणी निघालं बघा, हे बघा, छान पाणी निघालं. आता एवढंच पाण्याने धुवायचं. पर्यंत का चोळायचं का जो आंबटपणा असतो तो निघून जातो आणि तूप एकदम छान नितळगार दिसतं आणि वास येत नाही तुपाचा. हे बघा, किती सुंदर निघालं बघा तूप लोणी. आता मी तूप कडवेल. सगळं काढून टाकलं बघा पाणी झालं. आता ठेवायचं गॅसवर, गॅस पेटवायचं, पाणी कढायला ठेवायचं. आता तिला अर्धा तास लागेल. पळी टाकायची त्याच्यावर, म्हणजे कसं वर येत नाही. बघा किती लोणी छान झाली बघा, लुसलुशीत आहे. आम्ही म्हशीचं दूध घेतो ना 1 लिटर, मग त्याची रोज साय काढायची. हे 8 दिवसाची लोणी बघा. लक्ष ठेवायचं, गॅस कमी करायचा.
बघा आता तेल येईल बघा. आता गॅस कमी करायचा. आता ना गॅस कमी करायचा. आता छान तूप येईल, कारण कमी गॅसवर ठेवलं ना तरच छान तूप येतं. तेव्हा आता यायचं टाईम झाला तूप. बघा हे बेलचं झाड आहे बघा, हे असे बेलचे दोन पानं घ्यायचे हे बघा, आणि ही तुपात टाकायची, टाकायचं आणि गॅस बंद करायचा. असं छान तूप झालं बघा. ही बेरी आहे खाली, बेरी तिला नाही हात लावायचा. ही पण आपोआप बेरी आहे ना खाली बसेल आता. हे बघा छान तूप झालं का नाही. बेलचं पान टाकलं बघा छान. आता असं कापडा बांधायचा बाटलीला आणि असं तेल गाळून घ्यायचं, तूप गाळून घ्यायचं आणि बाटली भरून ठेवायची. असं गाळून कपड्याने गाळायचं, म्हणजे कसं गाळ वेळ येत नाही. आणि छान असं बाटलीत भरून ठेवायचं, काचेच्याच बाटलीत भरायचं, म्हणजे तूप चांगलं टिकतं.